नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आडसाली ऊसामध्ये आहे, जो मागल्या वेळी पार्ट 1 आणि पार्ट 2 आपण केलता या प्लॉटमध्ये की 80 टन उत्पादन काढण्यासाठी हे इथंपर्यंत 90 दिवसापर्यंत काय काळजी घ्यायची किंवा कमी खर्चात उत्पादन कसं काढायचं. त्याच पद्धतीनं आज 90 दिवसापर्यंत आपण भरणी जसं करतो, भरणीनंतर रासायनिक खतांची गरज किती असते आणि कोणते कोणते रासायनिक खतं टाकावे, त्यानंतर कीड आणि रोग कोणते कोणते असतात आणि कांडी कीड कधी येते हे समजण्यासाठी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत राहिल्यानंतर तुम्हाला परिपूर्ण सगळी माहिती मिळेल आणि 80 टन उत्पादन काढण्यासाठी खर्च किती येतो याची बी परिपूर्ण माहिती मी देणार आहे. तर चला चालू करा. नमस्कार, आजचा पार्ट 3 नंबरचा पार्ट आहे आणि ह्या 3 नंबरच्या पार्टमध्ये आज ऊसाला बरोबर लागवड करून 10 ऑगस्टची लागवड आहे, लागवड करून आज बरोबर 5 महिने कंप्लीट होऊन वर आजचा जर दिवस बघायला गेले तर 3-4 दिवस झालेले आहेत. 5 महिने 4 दिवसाच्या हिशोबानं जर ऊसाची ग्रोथिंग बघितला तर 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 कांड्या तयार झालेल्या आहेत. 8 कांड्याच्या हिशोबानं वाढ तुम्ही बघू शकताय, वाढाची उंची बी चांगली आहे, पानाची काळोखी एक नंबर आहे. त्याबरोबर प्रत्येक ऊसाच्या जे पेऱ्यातली लांबी जी असते ती पेऱ्याची लांबी बरोबर 6 इंचाच्या आसपास आहे, 5.5 ते 6 इंचाच्या आसपास आहे. जाडीचा डायमीटर एक नंबर आहे आणि अशाच पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट निरोगी पद्धतीनं होत असते. गड्ड्यात जर संख्या बघितला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. आता इथं पाट होता त्या पाट होता त्याच्यामुळे इथं 11 संख्या आहे. पण सरासरी आपण जर पाठीमागच्या बाजूला गेलं तर एका गड्ड्यामध्ये 7 ते 8 ऊसांची संख्या ठेवलेली आहे आणि त्या संख्येमुळं ऊसाला जाडी व्हायला आपल्याला मदत चांगल्या पद्धतीने मिळते. जेवढी संख्या चांगली असेल तेवढी पुढं चांगल्या पद्धतीने जाडी होते. तर याच्या पुढचा जो विषय आहे की 90 दिवस कंप्लीट झाल्यानंतर मोठी भरणी घेतल्यानंतर मोठ्या भरणीनंतर ऊसाला उत्पादन कंटिन्यू 80 टन टिकवून ठेवायचं असलं तर कोणत्या खतांची वापर करायची. तर शेतकरी बांधवांनो, रासायनिक खतांचा हे मातीमध्ये जे आपण रेग्युलर खतं घेतो, रेग्युलर म्हणजे काय, संयुक्त खतं जे घेतो, मिश्र खतं, मिश्र खतांचा जो जास्तीत जास्त उपलब्ध होण्याचा कालावधी आणि संपण्याचा कालावधी जर लक्षात घेता तर 25 दिवसापर्यंत मातीमध्ये 25 ते 30 दिवसापर्यंत काम करतात. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक महिन्याला एक डोस देणं 180 दिवसापर्यंत गरजेचं असतं. 180 दिवसापर्यंत म्हणजे 90 ते तेथून पुढं 3 डोस देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिला जो डोस येतो तो पहिला डोसमध्ये तुम्ही रिपीट 2 10 26 26 अमोनियम सल्फेट 1 बॅग आणि 10 किलो मायक्रोन्यूट्रन्स हे घेऊ शकता पहिला डोसमध्ये. हे एकरीचं प्रमाण आहे. 2 10 26 26, अमोनियम सल्फेट 1 आणि 10 किलो मायक्रोन्यूट्रन्स. हे 90 दिवस झाल्यानंतर ज्यावेळी भरणी होते, भरणी झाल्यानंतर दुसऱ्या पाण्याला तुम्ही टाकू शकता 1 महिना झाल्यानंतर. त्याच्यानंतर जो दुसरा डोस येतो त्याच्यानंतरचा, तो त्याच्यानंतर म्हणजे 90 दिवसानंतर 4 महिने 120 दिवसानंतरचा पुढला 150 दिवसाचा जो डोस येतो तो 150 दिवसाच्या डोसला 19 19 2 पोती, युरियाची 1 बॅग, मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो आणि 10 किलो मायक्रोन्यूट्रन्स. मायक्रोन्यूट्रन्स कंपल्शन प्रत्येक डोसला टाकायचं. आणि जो 180वा जो दिवसाचा जो डोस जो आहे तो पावसाळी डोस NPK बॅलन्सनुसार यायला लागतो. कारण नायट्रोजन आपण जर 100 किलो दिसला असला तर स्फुरद कंपल्शन 80 किलो किंवा 85 किलो द्यायला लागतो आणि पोटॅश 80 ते 85 किलोच्या घरात द्यायला लागतो. त्याच्यामुळं NPKचा बॅलन्स काढायला लागतो आणि बॅलन्स काढल्यानंतर आपण याची पुरवठा म्हणजे पावसाळी डोसमध्ये देतो. तो पार्ट नंबर 4मध्ये येईल तुम्हाला. पार्ट नंबर 4 करणार आहे आपण या प्लॉटमध्ये. आणि ज्यावेळी पार्ट नंबर 4 करीन तेव्हा पावसाळी डोस आणि पावसाळ्यानंतर आपल्याला लागणारे रासायनिक खतं कोणती कोणती असतात आणि त्या कशा पद्धतीनं डेव्हलपमेंट करावीत मातीमध्ये आणि कशा पद्धतीने द्यावे हे तुम्हाला सांगण्यासाठी अजून एक पार्ट नंबर 4 करतो मी. तर याला लागणारे किडी, आता जर शेतकरी बंधूंनो आत्ता हा किती कांड्यावर ऊस आहे? 1 2 3 4 5 6 7 8 कांड्यावर ऊस आहे. 8 कांड्याच्या ऊसाला शक्यतो कांडी कीड म्हणून एक प्रकार लागतो. कांडी कीड लागल्यामुळं आपण जी मेजकी संख्या ठेवलेला असतो 7 8 7 8 जी संख्या ठेवलेला असतो ते 7 8 संख्यामध्ये एखाद्या ऊसाला जरी कांडी कीड लागली तर तो ऊस तिथनं डॅमेज होतो आणि तिथून ते मरायला चालू होतो किंवा ठिसल्या खालचे जे ऊस जमिनीमध्ये असतात त्याला ठिसल्या फुटायला चालू होतो आणि तो ऊस खराब होऊन जातो. त्याच्यामुळं संख्या आपली मेचकी असेल तर आपल्याला बरोबर मार्चच्या 15 तारखेला किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कोरेजिनचा एक स्प्रे घ्यायला लागतो. एकरी 30 मिली कोरेजिन आणि ते कोरेजिनबरोबर जर ॲक्ट्रा मिक्स करून मारला तर पांढऱ्या माशीचा बी प्रादुर्भाव कमी होतो. त्याच्यामुळं एकरी 30 मिली कोरेजिन आणि एकरी 50 ग्रॅम ॲक्ट्रा हे ड्रोनच्या साह्यानं तुम्ही स्प्रे करू शकता. त्याच्यामध्ये टॉनिकसुद्धा मिक्स करू शकता. आचार्य ॲग्रोचं कॅप्सूलसुद्धा चालतं त्यामध्ये मिक्स करायला. तर हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात झाल्यानंतर बरोबर मेच्या दुसऱ्या आठवड्यात सेम कोराजिनचा रिपीट स्प्रे घ्यावा लागतो. कारण कांडीकीड हे टेम्परेचर जास्त वाढल्यानंतर कांडीकीडचा अटॅक जास्त होतो आणि कांडीकीडचा अटॅक झाल्यामुळं आपली संख्या कमी होते. त्याच्यामुळं सेम कोराजिनचा डोस घ्यावा. वर्षातून म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आणि मेच्या दुसऱ्या आठवड्यात आपण जर स्प्रे घेतला तर बऱ्यापैकी त्याची ग्रोथिंग कॅपॅसिटी चांगली राहते. कांडीकीडनं ऊस पंक्चर जास्त होत नाहीत आणि न पंक्चर झाल्यामुळं ऊसाची डेव्हलपमेंट चांगली होते आणि चांगली डेव्हलपमेंट झाल्यामुळं 80 टनापर्यंत सहजरित्या आपण पोचू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि असंच मागल्या वेळी पार्ट 2ला जसं तुम्ही रिस्पॉन्स दिला तसं पार्ट 3ला रिस्पॉन्स द्यावा ही माझी अपेक्षा आहे. असेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि आमच्या ब्लॉगमध्ये पार्ट 1, पार्ट 2 आणि हा पार्ट 3 येतोय. तसे 10,001चे आपली प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टमध्ये तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकताय. 10,001ला फुटवा कसा आणायचा, कशा पद्धतीने त्याची डेव्हलपमेंट करायची, किंवा ऊसाच्या पहिल्यापासून लागवडीपासून ते आत्तापर्यंत 10,001ला आपण काय काय केलं आणि काय नाही केलं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये मिळतील. तर चला, नमस्कार शेतकरी बंधूंनो.